आजच म्हणजे 12 जानेवारी 2025 रोजी मुंबई पोलिस भरती अर्थात ही शिपाई पदासाठीची भरती, त्याचा पेपर आजच झालेला आहे आणि ज्याप्रमाणे तुम्ही स्क्रीनवर पाहताय त्याप्रमाणे या संपूर्ण पेपरचं विश्लेषण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नमस्कार, मी Mahemud Mulani online education या चॅनलच्या माध्यमातून मुलानी सर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन करतोच. आज आपण पोलीस भरतीमध्ये झालेला हा पेपर समजावून घेणार आहोत. अर्थात याची उत्तरं नेमकी कशी येतात हे समजणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि आत्ता जर तुम्हाला ही उत्तरं समजली तर ती तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच उपयोगाला येणार आहेत. चला तर मग पाहूया या व्हिडिओमध्ये. अर्थात या बाकीच्या गोष्टी नेहमीच्या आहेतच. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे यापुढेही तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी अनेक व्हिडिओज मिळत राहणार आहेत. डी संच माझ्याकडे आलेला होता, त्यातले काही प्रश्न मी या ठिकाणी घेतलेले आहेत. विशेषतः बुद्धिमत्ता, गणित याबद्दलचे जे प्रश्न आहेत ते मी या ठिकाणी घेतो. त्याबरोबरच काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न, काही मराठी विषयाचे प्रश्न, असे अनेक प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. 8x वजा 4 बरोबर 3x अधिक 6 असं दिलेलं आहे आणि विचारलेलं होतं की x अधिक 1चा तिसरा घात म्हणजे या ठिकाणी आपल्याला लिहायचा होता तो घन. इथं खरं तर हे उदाहरण सोडवायचीच गरज नव्हती. बऱ्याच चॅनलमधून अशा प्रकारे उत्तर काढून दाखवलेलं आहे, परंतु मी तर डायरेक्टली याचं उत्तर जर लिहायचं म्हटलं तर ते 27 लिहिलं असतं. तसं का? कारण आपल्याला माहीत असलेल्या संख्यांमध्ये 9 ही पूर्णवर्ग संख्या आहे परंतु घनसंख्या नाही. 81 ही पूर्णवर्ग संख्या आहे परंतु ती सुद्धा घनसंख्येमध्ये येत नाही. आपल्याला घनसंख्या माहीत आहे, 1 आहे, त्यानंतर 2चा घातांक 3 म्हणजे 8 येतं, त्यानंतर येतं ते 27, त्यानंतर येतं ते 64 आणि त्यानंतर येतं ते डायरेक्टली 125. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर 27 ही एकमेव घनसंख्या आहे. मग उत्तर काढायची काय गरज होती इथं वेळ घालवायची? डायरेक्ट उत्तर 27 लिहिता. असं शॉर्ट ट्रिक्स थोडंसं मेंदू जागेवर आहे तो वापरा. आता ज्यांचा मेंदू जागेवर नव्हतं त्यांनी काय केलं ते मी तुम्हाला सांगतो. त्यांनी याप्रमाणे मग सोडवलं, 8x वजा 3x बरोबर 6 अधिक 4 म्हणजेच 5x बरोबर 10, x बरोबर 2. मग x अधिक 1 बरोबर किती आलं 3 आणि 3चा घातांक 3 म्हणल्यावर मग त्यांनी उत्तर शेवटी किती काढले 27च. गरजच नव्हती एवढं सोडवायची, असू द्या. परंतु ज्यांनी हा चॅनल पाहिलेला नाही त्यांच्या बाबतीमध्ये हे उत्तर असं त्यांनी काढलेलं असू शकतं. 21025चे वर्गमूळ किती? यामध्ये 25 तर आलेलंच आहे, म्हणजे शेवटी 5 असणारच आहे, 5 5 25 असतं. त्यामुळे सगळेच उत्तर बरोबर वाटतात, परंतु ह्या 210कडे बघायचं आणि मग उत्तर ठरवायचं. कारण जर तुम्ही या 15कडे पाहिलं तर इथं आपल्याला 225 मिळतं. हे या 210पेक्षा मोठं आहे, म्हणजे हे उत्तर नाहीच आहे.
16कडे जर तुम्ही पाहिलं तर 16चा वर्ग 256 असतो, ते सुद्धा 210पेक्षा मोठं आहे, म्हणजे हेही उत्तर नाही. राहिला विषय या दोघांचा, इथं 14चा वर्ग जो असतो तो 196 आणि 13चा वर्ग जो असतो तो 169. तर एक लक्षात घ्या, 196 हे याच्यापेक्षा लगेच खालचं छोटी संख्या दिसते, म्हणजे इथं सुद्धा तुम्हाला ट्रिकच वापरायची होती. अशा ट्रिक्स तुम्हाला कुणी सांगत नाही, तुम्हाला सांगणार दुसरी लोकं, असं करा ना, 145 गुणिले 145 करून बघा, फार वेळ वाया जातो याच्यामध्ये, पण उत्तर 145 आहे. हे अशा प्रकारे ट्रिकने काढता येऊ शकतं. मी तुम्हाला फारशी काय उदाहरणं सोडवून देत नसतो, परंतु मी ट्रिक्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला नक्कीच तुम्ही आता सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला इथून पुढंसुद्धा, अर्थात मी फक्त पोलीस भरतीबद्दलच बोलत नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये जे प्रश्न येतात ते ट्रिक्सने कमीत कमी सेकंदामध्ये कसे सोडवायचे तेच आपण पाहत असतो. ठीक आहे, पुढचे प्रश्न काही पाहूयात. राजू आणि रोहितच्या उंचीचे प्रमाण 4:3 आहे, म्हणजे सरळ सरळ तुम्ही असं करू शकता, त्यांचं प्रमाण 4:3 आहे, म्हणजे जर राजूची उंची आपण 4x मानली आणि रोहितची उंची 3x मानली तर या 4xला त्यांनी उत्तर दिलेलं आहे 1.2. मग याच्यावरून तुम्हाला xची किंमत निघू शकते, 1.2 भागिले 4 म्हणजे किती होऊ शकते ती, 4 त्रिक 12, म्हणजे इथं तुम्हाला 0.3 असंही एक उत्तर निघू शकतं. 4 आता इथं हा एक मिनिट, राजूची उंची दिलेली आहे ती 4x आणि रोहितची उंची आहे ती 3x, त्यामुळं आपल्याला दिलेली आहे रोहितची उंची, त्यामुळं रोहितची उंची बरोबर 1.2 दिलेली आहे, म्हणजे आपल्याला करावं लागेल x बरोबर 1.2 भागिले 3, म्हणजे इथं आपलं उत्तर आलं असतं 0.4. x बरोबर 0.4 जर आलेला आहे तर 4x जर काढायचं म्हणलं तर याला आपल्याला 4ने गुणावं लागलं असतं, उत्तर आलं असतं 1.6, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. अगदी कमी सेकंदामध्ये मी तुम्हाला उत्तर देतो, फार वेळ वाया घालवणार नाही. 70 रुपयाला एक खेळणं विकत घेतल्यानंतर 15% नफा कमावलेला आहे, म्हणजे 70 त्याचे 15% आपल्याला काढायचे आहेत अगोदर, नंतर आपण ते 70मध्ये मिळवूया. म्हणजे याप्रमाणे आपण जर सोडवलं तर आपल्याला मिळणार होतं ते इथं 21 आणि भागिले 2, म्हणजे साधारणपणे 10 रुपये 50 पैसे त्याने नफा काढलेला आहे. बघा 15% असं मी सांगितलेलं होतं, म्हणून 10 रुपये 50 पैसे आलेले आहेत. आणि जर तुम्ही 70 रुपयामध्ये 10 रुपये 50 पैसे आणखी मिळवले, 70 अधिक 10.50, तर उत्तर आलं असतं 80.50. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर होता. कमीत कमी वेळेमध्ये मी तुम्हाला हे उत्तर सांगणार आहे. प्रश्न क्रमांक 9चं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3 80.50, 70चे 50% नफा मिळाला म्हणून तो आपण त्याच्यामध्ये वाढवला.
आणखी एक प्रश्न होता, सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तीव्र. कारण मी स्वतः विज्ञान शिकवतो, त्यामध्ये मला एक शब्द माहीत आहे, सौम्य आम्ल आणि तीव्र आम्ल. सौम्य आम्लांमध्ये लिंबामध्ये आम्ल आहे, ते सौम्य असतं. मात्र HCl किंवा H2SO4 sulphuric आम्ल, नायट्रिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल ही तीव्र आम्ल असतात. याप्रमाणे सौम्याच्या विरुद्ध तीव्र हा शब्द माहीत आहे, त्यामुळे मी तो लगेच तुम्हाला सांगितला. पुढं दशांश चिन्हाचं एक उदाहरण दिलेलं होतं. 17 गुणिले 29चं उत्तर दिलेलं आहे 493, मात्र त्यांनी 170 गुणिले 0.029 असा गुणाकार किती येईल म्हणून विचारलेला आहे. इथं तुम्ही काय करायचं होतं तर 17च्या जागेवर त्यांनी 170 दिले, म्हणजे पॉईंट पुढं सरकलाय एक घराने. इकडं काय झालंय म्हणजे +1 म्हणतो मी, पुढं सरकलाय म्हणून. आणि 29च्या ऐवजी त्यांनी किती लिहून दिलेलं आहे 0.029, म्हणजेच जो पॉईंट आहे तो 3 घरांनी मागं सरकलाय, म्हणजे वजा 3 केलं. जर तुम्ही यात वजा 3 आणि अधिक 1 कडे पाहिलं तर उत्तर मिळणार आहे वजा 2, म्हणजे मूळच्या 493मध्ये इथं पॉईंट होता तो आता वजा 2 म्हणजे डावीकडे येणार आहे आणि म्हणून उत्तर येणार आहे 4.93, पर्याय क्रमांक 4. फारसा वेळ वाया घालवायचाच नाही ठरलं आहे आपलं, त्यानुसार मी फास्ट तुम्हाला उत्तरं सांगतो आहे. एका मीटरमध्ये किती किलोमीटर असतात यासाठी आपल्याला एक माहिती पाहिजे की 1 किलोमीटर त्याच्यामध्ये 1000 मीटर असतात. मग हा 1000 जर इथं खाली आला तर 1 भागिले 1000 किलोमीटर बरोबर 1 मीटर, नाही का. म्हणजेच तुम्ही 1 भागिले 1000 जर लिहायचं म्हणलं तर तुम्हाला 3 दशांश चिन्ह डावीकडे जावं लागतं. म्हणजेच काय झालं, 0.001 kilometre is equal to 1 metre. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी बरोबर होता. हे असं सोडवायचं असतं फटाफट फास्टमध्ये, तर आणि तरच उत्तर निघू शकतात. काही ट्रिक्स वापराव्या लागतात. इथं मात्र N, T, Z, A, G, M, D, J, P यांचे मी नंबर्स लगेच लिहून घेणार आहे. एनसाठी 14, टीसाठी 20, झेडसाठी 26, म्हणजे किती झाली इथं पहा तुम्ही, +6 +6. A G M, A म्हणजे 1, जी म्हणजे 7 आणि एम म्हणजे 13. पुन्हा इथं सुद्धा +6 आलेला आहे. आणि डी जे पीसाठी डी म्हणजे 4, जे म्हणजे 10 आणि पी म्हणजे 16. इथंही दोन्ही ठिकाणी +6 झालेला आहे. सी जी एमसाठी सी म्हणजे 3, जी म्हणजे 7 आणि एम म्हणजे 13. इथं मात्र थोडंसं दिसते गडबड. 7 पासून 13 पर्यंत अधिक 6 झाले. इथं मात्र 3 पासून 7 पर्यंत म्हणलं की अधिक 4 झाले, म्हणजेच CGM हे वेगळं दिसतंय. विसंगत गट कोणता असं म्हणलं होतं, त्याचं काय उत्तर होतं? पर्याय क्रमांक 4 CGM. चला ठीक आहे, पुढे जाऊयात. आणखी प्रश्न मी तुम्हाला फास्टमध्ये सांगतो आहे, वेळ वाया घालवणार नाही. हलाहल या शब्दाचा अर्थ काय? तर यापैकी जर तुम्ही फक्त हल घेतला तर तो नांगर होतो. आता इथं हला शब्द आहे, त्याचा या हालशी काही संबंध नाही, म्हणजे हे दोन्ही उत्तर चुकली. हलाहल हे एक प्रकारचं विष आहे जे सागर मंथनामध्ये बाहेर निघालं होतं आणि आपले भगवान शंकर यांनी ते प्राशन केलं, म्हणून त्यांचा कंठ त्या विषामुळं निळा झाला. म्हणूनच आपण शंकर महादेवांना आणखी एक शब्द वापरतो, नीळकंठ. ते जे विष निघालं होतं सागर मंथनातून, त्यातून हा प्रकार पुढं झालेला, म्हणजे हलाहल बाहेर पडलं. हलाहल म्हणजे विष असतं. यासाठी थोड्या पौराणिक कथाही आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. त्यासाठी आपलं वाचन असलं पाहिजे. वाचन असेल तर NDPSचा फुल फॉर्म आपल्याला लगेच मिळतो, narcotic drugs and psychotropic substances act, म्हणजे जे जे काही अंमली पदार्थ विरोधी कायदा आहे त्याच्यामध्ये त्याचं हे फुल फॉर्म दिलेला आहे. अ आणि ब यांचे सध्याचे वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. 10 वर्षानंतर त्यांच्या वयांचं प्रमाण जर 31:45 होणार असलं तर त्यांचं सध्याचं वय किती? हे सध्याचं जे वय दिलेलं आहे ना, हे सगळ्यांमध्ये तुम्हाला 3:5 हेच प्रमाण दिसेल. हे वय आहे. याच्यामध्ये जर तुम्ही 10 वर्षांनी वाढवले तर इथं 31 येणार आहे, इथं 45 येणार आहे, म्हणजे लगेच उत्तर इथंच मिळतंय. इथं जर तुम्ही ते वाढवलं असतं 10 वर्षांनी तर इथं 34ला 50 आलं असतं, याचं गुणोत्तर 31ला 45 नाही येत. तसंच इथं पण आहे, तसंच इथं पण होतं. त्यामुळं पर्याय क्रमांक 1 अगदी सहजपणे फार कॅल्क्युलेशन न करता अधिक 10 जर तुम्ही इथं केले असते तरी तुम्हाला दोन्ही बाजूची उत्तरं मिळत होती. 21 वय होतं ते 31 होईल 10 वर्षानंतर आणि 35 होतं ते 45 होईल. डायरेक्ट 31ला 45 हे प्रमाण थेटपणे मिळतं आहे. पहा, म्हणजे अशा प्रकारचे काही प्रश्न असतात तिथं फार गणिताचा उपयोग नसतो, लॉजिक लावायचं असतं. आणि पोलीस भरतीमध्ये बहुतांश प्रश्न मला असे सापडतात ज्याच्यामध्ये लॉजिकच असतं, फारसं गणित अवघड नसतं, कारण 10वी 12वीच्या लेवलचं हे सगळं गणित असतं. या गणितामध्ये खऱ्या अर्थानं छोटं छोटं लॉजिक फक्त वापरावं लागतं आणि तेच मी तुम्हाला सांगतो. चला पुढे जाऊयात. आणखी काही प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 22 होता, 2 तास 30 मिनिटं आणि 15 सेकंद. आता याच्यामध्ये काय करावं लागतं, आपल्याला रूपांतर करायचं आहे सेकंदामध्ये. मग 2 तासाचं रूपांतर जर तुम्हाला सेकंदामध्ये करायचं असलं तर तुम्हाला माहिती आहे 2 गुणिले 3600 वापरावे लागतात, म्हणजे 36 दुने 72 म्हणजे 7200 सेकंद झाले. त्यानंतर किती होतं? 30 मिनिटे. 30 मिनिटाचं रूपांतर सेकंदामध्ये करण्यासाठी 60ने गुणावं लागतं. 6 6 दुने 12, 6 त्रिक 18 आणि ते पुढचे 2 सेकंद म्हणजे 1800 सेकंद इथं आले. आणि पुढे जायचं आहे आपल्याला अजून 15 आहेत ना, ते 15 सेकंदाचे काय बदलायची गरज नाही, ते आहे तसे 15 घ्यायचे आणि यांची बेरीज करायची, तुम्हाला उत्तर मिळेल 15 8 2 10, 4 1, 9015, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर या ठिकाणी होतं. एवढे सेकंद सगळे मिळून झालेले आहेत. फास्टमध्ये सोडवायचं, हे काय अगदी लहान मुलांसारखं करून जमणार नाही. तुम्हाला हे मात्र इथं माहीत असणं गरजेचं आहे. काय, एका तासामध्ये 3600 सेकंद असतात आणि एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. एवढं माहीत असलं की नाही की हे उत्तर लगेच निघतं. रामबाण या अलंकारिक शब्दासाठी योग्य शब्द निवडा, कारण एक शब्द तुम्हाला माहीत असला पाहिजे. रामबाण औषध, आणि औषध हे गुणकारी असतं, अचूक गुणकारी असतं, म्हणून रामबाण या शब्दासाठी अचूक गुणकारी हा शब्द बरोबर आहे. जर एका शहराच्या लोकसंख्येची वाढ 20,000 वरून 25,000 झाली तर त्याचे वाढीचे प्रमाण किती? आता बघा इथं 20,000 मूळची लोकसंख्या होती, ती झालेली आहे 25,000, म्हणजे कितीनं वाढली? 5,000ने वाढली. मग तुम्ही तर सरळ विचार करा ना, 5,000 भागिले 20,000 आणि मग त्याला गुणिले 100, शून्याला शून्य घालवले, ह्या शून्याला हे शून्यही घालवले, म्हणजे शिल्लक किती उत्तर राहिलं तर 25%, म्हणजे पर्याय क्रमांक 3. कारण 20,000च्या 25% म्हणजे 5,000 आहे. मूळची लोकसंख्या 20,000, त्याच्या 25% म्हणजे 5,000 वाढले आणि झाले 25,000, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 25%. 28% या गुणोत्तराचे प्रमाण स्वरूपातील रूपांतरित करा म्हणून सांगितलेलं होतं. आता 28 आणि टक्के या चिन्हाचा अर्थ म्हणजे आहे भागिले 100. इथं जर तुम्ही भाग लावला 4ने, 4 7 28 आणि 25 चोक 100, म्हणजे उत्तर मिळालं 7/25, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे उत्तर इथं आपल्याला सापडलेलं होतं. मी फारसं एक्सप्लेनेशन केलेलं नाही, सोप्या सोप्या गोष्टी होत्या, त्यामुळं फार काय सांगण्याची गरज नव्हती पडत इथं. 2 9 तर 4 किती, किती सोपा प्रश्न आहे, कारण 2 गुणिले 2 केल्यावर 4 होतात. इथं 9 गुणिले 2 करायचं होतं आणि उत्तर येणार होतं 9 दुने 18, एक्सची किंमत 18 येणार आहे. याप्रमाणे आपण प्रश्न सोडवत सोडवत पुढे आलेलो आहोत. तुमचाही वेळ वाया घालवायचा नाही मला, म्हणून मी अगदी कमी वेळेमध्ये हे तुम्हाला सोडवून देतो आहे. GFC त्याचं उलटं केलेलं आहे, CFG सरळ सरळच उलटं केलं आहे, काहीच अडचण नाही. तर RPJ याचं उलटं करावं लागेल, म्हणजे अगोदर जे लिहावं लागेल, नंतर P आणि नंतर R, आणि अशा प्रकारचं उत्तर दिसतंय ते पर्याय क्रमांक 2 मध्ये. अनेक प्रश्न मी आत्तापर्यंत तुमचे क्लिअर करता आणलेले आहेत. जिथं गरज आहे तिथं मी एक्सप्लेनेशनसुद्धा देतोय. इथं 5ने वाढलं, इथं 10ने वाढ झाली, इथं 20ने वाढ झाली, इथं 40ने वाढ झाली. असा जर आपण विचार केला तर 5 दुने 10, 10 दुने 20, 20 दुने 40, म्हणजे इथं कितीने वाढ होणं गरजेचं आहे? 80ने वाढ होणं गरजेचं आहे. मग करा बेरीज, 85 अधिक 80 165. उत्तर पर्याय क्रमांक 2 165 या ठिकाणी मिळालं. DKFNHQ अशा प्रश्नांसाठी आपल्याला अंक लिहिलेली इंग्रजीची अल्फाबेट्स माहिती असली पाहिजेत, म्हणून डीसाठी मी 4 लिहितो, केसाठी 11 लिहितो, एफसाठी आधी आकडे टाकून घ्यायचे म्हणजे मग चुकत नाही. एफसाठी 6, एनसाठी 14, त्यानंतर एचसाठी कुठं हरवलं एच, हां एचसाठी आहे 8 आणि क्यूसाठी आहे 17. काय झालं बरं इथं? पहिला जो अक्षर होतं ते 2ने वाढलं, इथंही 2ने वाढलं, म्हणजे इथंही 2ने वाढलं पाहिजे, म्हणजे 10व्या नंबरचं पहिलं अल्फाबेट येणार आहे म्हणजे जे. 10व्या नंबरचा जे आला बरं का. इथं काय झालं होतं दुसऱ्या ठिकाणी, कलर बदलून घेऊयात पेनचा म्हणजे मग कळेल. ओके, 11चं 14 झालं म्हणजे +3 आहे, 14चं 17 झालं, परत +3 आला, मग 17चं किती व्हायला पाहिजे +3 केल्यावर व्हायला पाहिजे 20, आणि 20 नंबरला कोण आहे? टी आहे. म्हणजे उत्तर काय तयार झालं? JT, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. ही अक्षरमाला जर पाठ असली पटकन आपण लिहून काढली तर ही उत्तर आपल्याला निघू शकतात. आकडे लिहायचे पटापटमध्ये. आता त्याच प्रकारे तुम्ही सांकेतिक भाषेतला हा जो प्रश्न आहे जुलैचा, हा तुम्ही सोडवायचा आहे आणि राहिलेले प्रश्न मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. अर्थात पुढचा व्हिडिओ तुम्हाला याच प्रकारे जर पाहायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, व्हिडिओला लाईक करा, ही लिंक आपल्या इतर विद्यार्थी मित्रांना शेअर करा. मग ते कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील, निवड चाचणीचा अभ्यास करत असतील किंवा आणखी कुठल्याही पद्धतीचं त्यांना परीक्षा द्यायची आहे, तर तुम्हाला हे सगळे प्रश्न गणिताचे, बुद्धिमत्तेचे, भाषेचे लागणारच आहेत, याच्याशिवाय कुठं पर्याय नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला यासारखे अनेक व्हिडिओज ट्रिक्स सहित मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.